हॅलो नमस्कार. उन्हाळा दिवस चालू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये जितकं साधं आणि सिंपल तुम्ही जेवण कराल ना तितकी तुमची प्रकृती छान राहील. म्हणून आज मी तुम्हाला सिंपल थाली करून दाखवणार आहे आणि घरगुती थाली आहे. इथे शेंगा घेतलेल्या आहे, त्या मी पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतल्या आणि नंतरच आपल्याला चिरून घ्यायच्या आहे. इथे आपण तुमच्याजवळ वेळ जर नसेल ना तर तुम्ही चाकूनेसुद्धा ह्या शेंगा पटपट कापू शकता किंवा दुसरी पद्धत म्हणजे आमच्या गावाकडे तर अशा तोडूनसुद्धा तोडतात आणि त्याच्या शिरा काढतात आणि नंतरच मग भाजी करतात. दोन्ही पद्धतीने तुम्ही शेंगा तोडू शकता. इथे मुगाच्या डाळीचं वरण करणार आहे आणि भात लावणार आहे. मुगाची डाळ आणि तांदूळ आपल्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि खाली मुगाची डाळ ठेवायची आणि वरतून भात ठेवायचा आणि आपल्याला कुकरच्या झाकण लावून शिट्ट्या होऊ द्यायच्या. आता मसाल्यासाठी हिरवी मिरची, लसूण आणि जिरं हे तीनच घेऊन आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं. तेल गरम होऊ झालं की लगेच त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी झाली की आपल्याला एक कांदा बारीक करून टाकायचा आहे. कांदा थोडासा होऊ द्यायचा आपल्याला तेलावर आणि नंतरच त्यामध्ये आपल्याला टमाटरसुद्धा टाकायचा आहे. कांदा आणि टमाटर दोन्ही तेलावर होऊ द्यायचे आपल्याला आणि नंतर वाटण टाकायचं. जे आपण आता केलं आहे ना ते वाटण टाकायचं आणि तेलावर परतून घ्यायचं आहे. तिखट टाकायचं आणि थोडासा मसाला टाकायचा, हळद टाकायची, नंतर आपल्या शेंगा टाकायच्या. अतिशय सिंपल पद्धतीने झटपट होणारी भाजी आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. शेवटी मात्र मीठ टाकायचं आपल्याला आणि परत मिक्स करायचं आणि झाकण ठेवून तुम्ही वाफेवर ही भाजी करू शकता. आपला कुकर थंड झालेला आहे आणि मी मुगाचं वरणसुद्धा काढलेलं आहे. त्यामध्ये मीठ टाकायचं आपल्याला, हळद टाकायची आणि आपल्याला उकळायला ठेवायचं किंवा तुम्ही त्याला तडकासुद्धा देऊ शकता. आता मी तडका काही इथे दिले ना. बघा, बघता बघता आपला अर्धा तासामध्ये हा स्वयंपाक झालेला आहे आणि सिंपल आहे, टेस्टी आहे आणि हलका आणि फुलका आहे. शक्यतो मुगाच्या डाळीचंच वरण करून खा, म्हणजे पोटालासुद्धा चांगलं राहते. आणि एका साईडला भाजी ठेवायची, पोळ्या ठेवायच्या आणि मधात आपल्याला दही ठेवायचं आहे किंवा तुम्ही ताकसुद्धा यूज करू शकता. मी इथे दही ठेवलेलं आहे. पूर्ण आपली भरीव अशी थाली आहे, अतिशय सिंपल अशी थाली आहे आणि हलकं असं आहार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर सुरुवातीलाच तुम्ही बघत असाल, अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल कोणी तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद.